तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
भंडारदरा पाणलोट क्षेत्रात पुन्हा एकदा आषाढ सरींनी तांडव नृत्य सुरू केल्यानं भंडारदरा धरणात नव्यानं पाण्याची आवक वाढली आहे. या पार्श्वभूमीवर जलसंपदा विभागाकडून धरणातून पाणी सोडण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. जिल्हा प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी बुधवारी प्रवरा नदीत विसर्ग सोडण्यात येणार असल्याची माहिती जलसंपदा विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. तसं झाल्यास निळवंडे धरणातही पाणीसाठा वेगानं वाढणार आहे. चार पाच दिवसांपूर्वी पाणलोटातील पाऊस कमी झाल्यानं धरणात येणारी पाण्याची आवक कमी झाली होती. मात्र सोमवारी रात्रीपासून पाणलोटात आषाढ सरींचा फेरा वाढला. मंगळवारी तर सकाळपासून या आषाढ सरींनी तांडव करण्यास सुरुवात केली. त्यामुळे धरणात आवक वाढली असून मंगळवारी सकाळपासून सुरू झालेल्या पावसामुळं चोवीस तासात धरणात नव्यानं तीनशे सव्वीस दशलक्ष घनफूट पाणी जमा झाले. त्यापैकी वीज निर्मितीसाठी सत्तर दशलक्ष घनफूट पाणी वापरलं गेलं. त्यामुळं अकरा हजार एकोणचाळीस दशलक्ष घनफूट क्षमतेच्या या धरणात नऊ हजार सहाशे अडोतीस दशलक्ष घनफूट पाणीसाठा झाला असून भंडारदरा धरण हे जवळपास नव्वद टक्के भरलं आहे. भंडारदरा परिसरात असलेल्या रतनवाडीत आषाढ सरी जोरदार कोसळत असल्यानं धरणात नव्यानं पाण्याची आवक होत आहे. दिवसभरात बारा तासात दोनशे त्र्याण्णव दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. वाढलेला पाऊस आणि होणारी आवक यामुळे जलसंपदा विभागानं धरणातून पाणी सोडण्याच्या हालचाली सुरू केल्यात. अभियंता आणि त्यांचे सहकारी पाणी साठ्यावर करडी नजर ठेवून आहेत. दहा हजार चारशे अथवा दहा हजार पाचशे दशलक्ष घनफूट पाणीसाठा झाल्यानंतर पाण्याचा विसर्ग प्रवरा नदीत सोडण्यात येणार आहे. हरिश्चंद्रगड, पाचनई, आंबीत भागात पावसाचा जोर वाढल्यानं धरणात पाण्याची आवक वाढल्यानं ही पाणी प्रवरा नदीत सोडण्यात येणार आहे. या भागातील नागरिकांनी दक्षता घेण्याचं आवाहन जलसंपदा विभागानं केलं आहे. C News Marathi साठी प्रतिनिधी बाबासाहेब कडू, संगमनेर.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.